अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Parmarth_Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, बऱ्याचदा आपण अनेकांच्या घराच्या बाहेर किंवा मंदिराच्या प्रवेशद्वारा द्वारावर राक्षसाचा चेहरा असलेले फ्रेम किंवा मुखवटा मुख आपण बघत असतो. ती मंदिराच्या किंवा घराच्या दारावर का लावतात? तसेच या राक्षसाचे स्थान देवी देवतांपेक्षा महान का मानले जाते, हे आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, या राक्षसाचे नाव आहे कीर्तीमूख, जे भगवान शंकरांच्या गणांपैकी एक आहे. एकदा राहूने भगवान शंकरांच्या माथ्यावर असलेली चंद्रकोर यावर ग्रहण लावले. या प्रकाराने शिवजी खूप क्रोधित झाले आणि त्यांनी आपला तिसरा नेत्र उघडला आणि त्या त्या नेत्रातून कीर्तिमुखाची उत्पत्ती झाली. कीर्तीमूख राहूच्या मागे त्याला खाण्यासाठी धावला. राहू खूप जास्त घाबरला आणि तो लगेच भगवान शिवजींकडे जाऊन माफी मागू लागला, विनंती करू लागला. आता शिवजी तर झाले आपले भोले शंकर, भोलानाथ. त्यांना राहूची दया आली. त्यांनी लगेच राहूला माफ केले. इकडे कीर्तीमूख बोलला की तुम्ही तर राहूला माफ केले, आता माझं काय? आणि मला खूप भूक लागली आहे, मी आता कोणाला खाऊ? तेव्हा शिवजीने कीर्तिमुखाला सांगितले की तू तुझ्या स्वतःलाच खाऊन टाक. आणि कीर्तिमुखाने शिवजींची आज्ञा पाळली. त्याने स्वतःला खायला सुरुवात केली आणि स्वतःला पूर्णपणे खाऊन टाकले. उरले फक्त त्याचे मुख. भगवान शिव कीर्तिमुखावर पण प्रसन्न झाले आणि त्याला आशीर्वाद दिला की ज्या ज्या पण दारावर तुझं मुख लावलं जाईल त्या दारात, त्या घरात नकारात्मक एनर्जी पूर्णपणे कीर्तीमूख खाऊन टाकेल. आणि तेव्हापासून मान्यता आहे की कीर्तिमुखाला मंदिराच्या प्रवेशद्वारावर आणि घराच्या दरवाजावर लावला जातो, कारण कीर्तीमूख कोणत्याही नकारात्मक ऊर्जेला पूर्णपणे खाऊन टाकतो आणि घरात, मंदिरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत असतो. म्हणून घराच्या दार द्वारावर म मंदिराच्या प्रवेशद्वारावर कीर्तीमूख लावले जाते. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.